नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींची कृपा नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला एक महत्त्वाचं असं स्थान आहे. या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. महाशिवरात्री हा उत्सव खास करून शुद्धता, तपस्या आणि ध्यान यांचं प्रतीक म्हणून साजरा केला जातो. या दिवशी शिवलिंगाची पूजा, व्रत, रुद्राभिषेक करतात. तसं बघायला गेलं तर एका वर्षामध्ये बारा ते तेरा शिवरात्री येत असतात, पण यापैकी माघ महिन्यात येणारी शिवरात्री ही खूप महत्त्वाची मानली जाते. म्हणूनच माघ महिन्यातील शिवरात्रीला महाशिवरात्री असं संबोधलं जातं. या दिवशी शिवरात्रीचं महात्म्य सांगणारं पुराणसुद्धा वाचलं जातं आणि शिवशंकराचे भक्त त्यांच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करतात. त्यानंतर महामृत्युंजय मंत्राचा जप करतात, त्याच्यानंतर रुद्राभिषेकसुद्धा करतात. तसेच माघ या महिन्यात येणाऱ्या महाशिवरात्रीला शिव आणि शक्तीच्या मिलनाचे पर्वसुद्धा मानलं गेलं आहे. याच महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे या दिवशी शिवपार्वती पूजेला सुद्धा खूप महत्त्व आहे. यावर्षी महाशिवरात्री ही सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी साजरी केली जाणार आहे आणि महाशिवरात्री ही सव्वीस फेब्रुवारी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर मित्रांनो, आता ब बघूया की महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केला जातो का? तर मित्रांनो, महाशिवरात्रीच्या उप दिवशी उपवास हा केला जातो, कारण हा सण हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. कारण या दिवशी भगवान शंकर आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता, त्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे हा महाशिवरात्रीचा उपवास केला जातो. महाशिवरात्रीला सर्वत्र उपवास केला जातो. हा उपवास शरीर शुद्धीकरणासाठी केला जातो. या दिवशी उपवास केल्याने मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होते. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास कसा करावा? तर मित्रांनो, काही जण एक वेळेस जेवण करून उपवास करतात, तर काही जण फराळ खाऊन उपवास करतात. काही लोक निर्जळ व्रतही करतात. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी दिवशी तुम्ही साबुदाण्याची खिचडी, बटाट्याचा हलवा, वरीचा भात, राजगिऱ्याचे पीठ, शिंगाड्याचा हलवा हे पदार्थ खाऊ शकता. जर तुम्ही फळांचा किंवा फळं खाऊन उपवास करणार असाल तर फळांमध्ये तुम्ही सफरचंद, केळी ही फळे आहारात घेऊ शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला चुकूनही लसूण, कांदा, तळलेले पदार्थ, मांसाहारी जेवण आणि गहू आणि तांदळाचा एकही पदार्थ खायचा नाही. जरी तुम्ही त्या दिवशी उपवास ठेवला नसेल तरी त्या दिवशी पूर्ण आहार हा तुम्हाला शाकाहारी घ्यायचा आहे. तर त्या दिवशी तुम्ही चुकूनही कांदा, लसूण, तळलेले पदार्थ, नंतर तांदूळ, गहू, डाळ, वांग हे पदार्थ चुकूनही तुम्ही खायचे नाहीत.
तर मित्रांनो, महाशिवरात्रीचे महत्त्व काय आहे? तर महाशिवरात्री हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिव आणि शक्तीचे मिलन झाले होते. याच दिवशी पार्वती आणि भगवान महादेव यांचा शुभविवाह झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांनी संन्यास मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले होते, म्हणून हा दिवस अतिशय महत्त्व आहे. दोन हजार पंचवीसमध्ये पूजा करण्यासाठीचा शुभ मुहूर्त हा सव्वीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत राहणार आहे. या दिवशी रात्री चार प्रहरमध्ये पूजा केली जाणार आहे आणि चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. पहिला प्रहर हा रात्री प्रथम प्रहर पूजा मुहूर्त हा संध्याकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांना चालू होणार आहे ते नऊ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत आहे. रात्री दुसरा प्रहर पूजा मुहूर्त हा नऊ वाजून सव्वीस मिनिटांपासून ते सत्तावीस फेब्रुवारीला मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. तिसरा रात रात्री तिसरा प्रहर पूजा मुहूर्त हा सत्तावीस फेब्रुवारीला मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपासून ते पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. रात्रीचा चौथा प्रहर पूजेचा मुहूर्त हा सत्तावीस फेब्रुवारीला पहाटे तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी चालू होणार आहे आणि सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. तर हे चार प्रहर अतिशय महत्त्वाचे आहेत. या चा चार प्रहरमध्येच पूजा केली जाणार आहे. तर मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी पूजाविधी कशी करावी? तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, लवकर उठून स्नान करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला शुद्ध कोरे वस्त्र परिधान करायचं आहे आणि आपल्या कपाळावरती भस्म लावायचं आहे. गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ घालायची आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालेल. एक दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा करण्याआधी दिवा लावून घ्यायचा आहे. म्हणतात ना, कुठलीही पूजा ही अग्नीच्या साक्षीने व्हायला पाहिजे. आपल्याला मातीचे शिवलिंग करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर भगवान शिवशंकराची पूजा करायची आहे. मग आपण जे शिवलिंग बनवलं आहे ते एका पाटावरती किंवा चौरंगावरती आपल्याला ते स्थापन करून घ्यायचं आहे. शिवलिंग स्थापन करून झाल्यानंतर आपल्याला भगवान शिवांची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर बेलाची पानं अर्पण करायची आहेत. मग अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर मंत्र पठण करायचं आहे. रात्रभर जागरण करायचं आहे आणि भगवान महादेवांना फळं, फुलं, चंदन, बेलपत्र, धोत्रा अर्पण करायचा आहे. धूप दीप लावून रात्री चारही प्रहर पूजा करायची आहे. पाणी आणि पंचमृताने आपल्याला अभिषेक करायचा आहे. भव, शर्व, रुद्र, पशुपती, उग्र, महान या नावांचा उच्चार करून फुले अर्पण करायची आहेत व त्याच्यानंतर आरती करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला भगवान शिवशंकरांची महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा करून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.